चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील ऑनलाईन प्रक्रियेवर सायबर हल्ला करीत सायबर चोरट्यांनी बँकेतील तब्बल 3 कोटी 70 लाख 64 हजारांवर डल्ला मारल्याने आता मध्यवर्ती बँक असुरक्षित झाली की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. बँकेची फसवणूक करण्यात आल्याचे 7 आणि 10 फेब्रुवारी रोजी निदर्शनास आले. यावरून बँकेच्या माहिती व तंत्रज्ञान व्यवस्थापकाने 11 फेब्रुवारीला रामनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली. यावरून पोलीस स्टेशन रामनगर येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तत्पूर्वी सदर प्रकरणी संबंधित बँक अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर दिनांक 10 फेब्रुवारीला नॅशनल सायबर रिपोर्टिंग पोर्टलवर त्याची तक्रार नोंदवण्यात आली. त्यानंतर एकूण 33 ट्रान्झॅक्शनवर फ्रीज लावण्यात आल्याने बँकेत 60,64,582 रुपये परत जमा झालेत. त्यानंतर 71,34,737 रुपये विविध बँक अकाउंटला होल्ड झाले आहेत. अद्याप एकूण 1,31,99,319 रुपये वाचवण्यास चंद्रपूर पोलिसांना यश आले आहे. उर्वरित रकमेबाबत संबंधित बँकेशी पत्रव्यवहार करून बँकेची IT team, cyber team आणि रामनगर तपास पथक गुन्ह्याचा सखोल आणि तांत्रिक तपास करीत आहेत.
CDCC bank Chandrapur या ठिकाणी जे बँकेचे ग्राहक आहेत त्यांनी RTGS बँकेचे जे RTGS आणि NTG प्रणाली आहे त्या प्रणालीमध्ये कोणतरी शिरकाव करून बँकेच्या RTGS आणि NTG प्रणालीमध्ये शिरकाव करून त्यामधील 3 कोटी 60 लाख रुपयाच्या जवळपास जे आहे ते बँकेचे पैसे जे आहेत ते दुसऱ्या अकाउंटमध्ये वळते करून बँकेची फसवणूक केली होती. त्याप्रकारे बँक आणि सायबर पोलीस स्टेशन आणि रामनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार केलेली आहे. सायबर पोलीस स्टेशनमार्फत तत्काळ पत्रव्यवहार करून आतापर्यंत 1 कोटी 30 लाख रुपये आपण वाचवण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. आणखी रामनगर पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहेत.